नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग यायला भरपूर उशीर होतो, जवळपास 11 दिवस झाले आपला ब्लॉग नाही आहे. गावाला गेलो होतो, तर परवाच आलो आहे. काल आपण शूट केलं, पण काल पण मला संध्याकाळी बाहेर जावं लागलं, त्यामुळं व्हिडिओ अपलोड नाही करता आला. सो आज आपण व्हिडिओ अपलोड करतोय, आज म्हणजे शूट करतोय परत. तर आपण रिझर्वेशन घेतली 3 वाजून 15 मिनिटाची, इंद्रायणीनगरपासून एअरपोर्टची 372 रुपये दाखवले. 3:15चा पिकअप आहे आणि अर्ध्या तासामध्ये आपण पोहोचणार आहे. तर 372 रुपये दाखवलेत. उबेरकडनं रिझर्वेशन ट्रिप आहे, तर ही ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आपण कस्टमरला केलाय ड्रॉप. 387 रुपये कस्टमरचं बिल झालंय. 368 का असं काहीतरी आपल्याला दिलेत, पाहिलं नाही मी. तर इथनं आपल्याला लगेचच हिंजवडी फेज 3ची राईड आली, 483, 481. तर घेतली आपण, तर बघूया आता. कस्टमरला कॉल करत होतो पण कॉल काही लागला नाही, मेसेज होता. त्यांना सांगितलं की please come to Arrowmall second floor, pickup Ola Uber pickup point. येतो बोललेत, ठीक आहे. सर फेज 3ला आपण जात नाही तिकडे जास्त, पण आता सकाळ सकाळी आणि 481 रेट दाखवला, सो मी ॲक्सेप्ट केली आणि आलो इथं आता आपण सेकंड फ्लोअरला. तर आता बघू थर्ड फ्लोअरपासून फिरून येतो आणि बघूया वेळ किती लागते, कारण कस्टमरचं लोकेशन मला एअरपोर्टला दाखवत होतं. त्यांनी मेसेज पण केला, आम्ही अरायवलमध्ये आहे तिथं अरायवलमध्ये, पण तिथनं पिकअप आलो नाही आहे. सो कधी पण एअरपोर्टला आल्यानंतर ॲरोमॉललाच यायचं. तर बहुतेक मी तर वेट करतो कस्टमर, नाही तर आहे ना वॉशरूमला जाऊन येऊ आपण फोर्थ फ्लोअरला. ठीक आहे, फोर्थ फ्लोअरला वॉशरूमची सोय आहे, तिथनं फिरून येस तर कस्टमर येईल आणि पिक करून आपल्याला एक 40-45 मिनिटामध्ये आपण कस्टमरला ड्रॉप करू. एअरपोर्टपासून आपण हिंजवडी फेज 3ची राईड कंप्लीट केली आणि तिथनं आपण फेज 2ला येत होतो. तेवढ्यात त्याच रोडपासून आपल्याला रेल्वे स्टेशन राईड पडली 309 रुपयाची. कस्टमरला सोडले आता स्टेशनला. तर आपल्या 3 राईड आज पूर्ण झाल्या. 3 राईडमध्ये 1122 रुपयाचं काम झाले. आणि झोप येत होती भरपूर, कारण काल फॅमिलीला घेऊन जरा बाहेर गेलो होतो, रात्री 12 वाजले होते यायला. तर अजिबात झोपलो नाही, 1.5-1.75 तासच झोपलोय. तर एवढी झोप येत होती का डोळे लागत होते. तर चहा पिलाय आता, 2 कप चहा घेतलाय आणि आता इथं वेट करतोय नेक्स्ट राईडसाठी. आता बघूया इथनं आपण कुठे जातोय. स्टेशनपासून आपल्याला एक 20-25 मिनिटं वेट केल्यानंतर वाकडची राईड पडली 280 रुपयाची. कस्टमरला सोडले आता आपण, 280 रुपये झाले, 1402 रुपयाचं काम झाले आपलं. तर आता इथं वाकडला बघूया, इथनं आता आपण पुढे जातोय. येतात राईड हडपसर वगैरे त्या साईडचं, तर आपण एक व्यवस्थित राईड बघूया.
वाकडपासून आपल्याला राईड आली स्टेशनची. तर कस्टमरला सोडलं, लेडीज होत्या आणि मुलगी होती त्यांची. तर 314 रुपये त्यांचं बिल झालं, 299 रुपये मला दिले. आणि तिथनं लगेचच आपल्याला पिंपळे निलख आली 299 रुपये. तर पहिला लगेच लोकेशन कस्टमरला कॉल केला, तिथेच होते. आपण रुबी हॉल क्लिनिकपाशी त्यांना सांगितलं तिथे या. तर तिथं ते आले, दोघे जणी होते, लेडीज मुली होते स्टुडंट. तर नंतर मला 15 किलोमीटर दाखवलं होतं सुरुवातीला, नंतर मी पिन टाकल्यानंतर मला 11च किलोमीटर दाखवलं. बहुतेक ॲड स्टॉप होता. तर पाषाण लिंक रोडला सोडला आधी, नंतर मग पिंपळे निलखला होतं दुसरं ड्रॉप. आणि गाडी चालवताना म्हणजे मान खाली पडली होती, म्हणजे पडली म्हणजे झोप झोप आल्यासारखं झालं मला. तर कारण काल काय झोप झालीच नाही, 3-3 3.5 तास झोपलो मी दिवसभरामध्ये. तर आता बघूया, आता पण डोळे असे झालेत का कधी झोपतोय कधी नाही. विंटेज गाडी एक नंबर. तर आता इथनं बघूया कुठं जातोय. जवळपास आपलं 1990 रुपयाचं काम झालंय. गाडी चालली 134 किलोमीटर आणि CNG आहे आपल्याकडे 4 गाड्या. तर आता करतोय का नाही करतोय बघूया, कारण झोप येते. कारण झोप म्हणजे अशा ह्याच्यात गाडी चालवू नये शक्यतो, पण ठीक आहे, तरी आपण 2000च्या टार्गेटच्या आसपास आलोय, 10 रुपये कमी. तर बघूया, जर मी करतोय अपडेट ट्रिप पुढं तर अपडेट करतो, नाही तर मग आपण इथं आज थांबतोय, कारण बऱ्याच दिवसानंतर आपण आता व्हिडिओ टाकतोय. तर ठीक आहे. आणि मीटर ओनली मीटरचं पण सांगा, काल मी 2 ट्रिप माझ्या ओनली मीटरच्या झाल्या, आज काय रॅपिडोची ट्रिप ॲक्सेप्टच झाली नाही. तर काल आपल्या 2 ट्रिप ओनली मीटरने झालेल्या आहेत. तर कोण कोण मीटरप्रमाणे करतंय, काय अडचणी येतात ते जरा कमेंटमध्ये मेसेज करा, आपण बघूया त्यामध्ये कसं प्रकारे आपल्याला काय आन्सर काढता येईल बघूया.